लोकसभा सार्वजनिक निवडणूक 2024 तोंडावर आली असून त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सज्ज झाली आहे. मागील लोकसभेच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का घसरला होता, त्यामुळे याची गंभीर दखल घेत प्रशासन मतदारांना जागृत करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करत आहे. त्याचबरोबर ज्या 26 मतदान केंद्रावर 67% पेक्षा कमी मतदान झाले त्या ठिकाणी नियोजनबद्ध पद्धतीने पथनाट्य, गीत गायन, एकपात्री नाटिका असे वेगवेगळे उपक्रम राबवून मतदानास नागरिकांना प्रवृत्त करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यात चोंदाभी, जेवली, दराटी, थेरडी, गाडी, परोटी, आमदरी, सुकळी जहांगीर, देवसरी आणि उमरखेडमधील काही मतदान केंद्रांचा समावेश आहे. सुकळी गावात याचा प्रयोग यशस्वी झाला. गावकऱ्यांनी उदंड प्रतिसाद देत मतदान करण्यासंदर्भात प्रतिसाद दिला. शिक्षकांनी, केंद्रप्रमुखांनी, गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी या पथनाट्यात सहभाग घेऊन नागरिकांचे प्रबोधन केले. यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील मतदानासंदर्भात छोटीशी नाटिका करून लोकांची मने जिंकली. शिक्षकांत मतदान जागृती संदर्भात काव्य स्पर्धा घेऊन त्या कवितांचा संग्रह करून प्रसारित करण्यात आले. तसेच त्यातील उत्कृष्ट 5 गाण्यांना या कार्यक्रमात सहभागी करून घेण्यात आले.
2024 लोकसभा निवडणुकीच्या संदर्भाने माननीय निवडणूक आयुक्त यांच्या सूचनेनुसार उमरखेड मतदारसंघामध्ये जिथे कुठे 67 म्हणजे नॅशनल ॲव्हरेजपेक्षा जिथं मतदान टक्केवारी कमी झालेली आहे त्या ठिकाणी मतदान जनजागृती करण्यासंदर्भात माननीय कलेक्टर साहेब, माननीय CO साहेब, SDO साहेब, तहसीलदार साहेब आणि BDO साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक विशेष आगळावेगळा उपक्रम राबवतो आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे जागर लोकशाहीचा. या अंतर्गत आम्ही ज्या बूथवर किंवा ज्या गावामध्ये 67% कमी मतदान टक्केवारी झालेली आहे तिथे जातो. सकाळी गावातील सर्व व्यक्तींना आम्ही गोळा करतो आणि त्यांच्यासमोर आम्ही वेगवेगळ्या पथनाट्य आणि मार्गदर्शनपर गीताच्या माध्यमातून आम्ही त्यांचं प्रबोधन करतो आणि लोकशाही साठी आपली मतदान किती महत्त्वाचं आहे या संदर्भात मार्गदर्शन करतो. तर आमच्याकडे जवळपास उमरखेड आणि महागावमध्ये 102 बूथ आहेत की जिथे 67% कमी मतदान झालेलं आहे. उमरखेडमधील ज्या ज्या बूथवर किंवा ज्या गावामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झालेली आहे त्या गावातील सर्व गावकरी मंडळींना, महिला भगिनींना विनंती आहे की आपण मतदानाची जे काही आपला लोकशाहीनं दिलेला हक्क आहे तो आपल्याला बजवायचा आहे, त्यामुळं सर्वजण मतदान करावे. आणि त्याचबरोबर आपले जे भावंड मित्रमंडळ जे कामासाठी बाहेर गावामध्ये, तेलंगणामध्ये वगैरे गेलेले आहेत तर त्यांना त्या दिवसासाठी बोलवण्यासंदर्भामध्ये आपल्याकडूनसुद्धा मला मदतीची गरज आहे. मी आपल्यापर्यंत पोहोचणार आहेच, मी आपल्यापर्यंत पोहोचतो आहे आणि आपल्यासोबत मी कामही करतो आहे मतदान जागृती संदर्भात, पण आपल्या मदतीची मी अपेक्षा करतो की आपणही मतदान जनजागृती संदर्भात इतरांना बोलावून आपला जो लोकशाहीने दिलेला हक्क आहे तो आपल्याला बजवायचा आहे. आणि मी सर्व गावकऱ्यांना आणि उमरखेडवासियांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मतदान करावे.
NTV news Marathi, Umarkhed, Yavatmal.